नमस्कार शेतकरी मित्रांनो, पहा या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये 75 दिवसाचं पीक आहे. मेगा स्वीट, स्वीट स्वर्गम, गोड ज्वारी. खूप छान असं नियोजन पाहू शकता. 10 फुटापर्यंत हाईट आहे. 45 सेंटीमीटर दोन लाईनमधलं अंतर आहे आणि दोन रोपामधलं अंतर जे आहे ते 15 सेंटीमीटर आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता माती वगैरे लावून कसा प्लॉट एकदम सुंदर दिसत आहे. पहा मित्रांनो, आपण ज्याला ऊसाचे कट वगैरे ठेवतात तसं यांनी पाणी देण्यासाठी हे दंड वगैरे ठेवलेला आहे, व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. आणि आपण पाहू शकतो उंची पण पहा. पोटऱ्यात आलेलं पीक 75 दिवसामध्ये. हे आहे गोड ज्वारी, मेगा स्वीट, ॲडव्हान्टा सीड्स.